175 17 करो जा.
1700.
हे कोणाचं आहे?
आपलंच आहे.
अरे हा बोलो 17, 17.25, 17.5, 18.75, 18, 18.25, 18.5, 19.75, 19.
बरोबर, ठीक आहे, बरोबर. अरे भैया, ये घर बघा की.
2000, 2000, बोलो 2025, 50, 21, सव्वा साडे एमलो 22, 23, हा बोलो एमलो 25, हा बोलो 26, हा बोलो रोंडडी 27.
बोलो बोलो. कोण मालक? 27 रुपये.
27.
2700 रुपये, 2200 रुपये.
16 रुपये, 18 रुपये पडे हो. 17.5.
17.5 रुपये किलो, 18 rupees per kg. 25 रुपये किलो, 25 rupees per kg. 13 रुपये किलो, 13 rupees per kg. 24 रुपये किलो, 24 rupees per kg. 17 रुपये किलो, 17 rupees per kg. नमस्कार शेतकरी राजे.
नमस्कार.
काय, कसा गेला हा माल?
27 रुपये.
कसा?
27.
27 रुपये.
हो.
एकूण आज किती गोण्या आणल्या होत्या?
140.
140. एक नंबर कसा गेला?
27 रुपये.
दोन नंबर?
25.
तीन नंबर?
17.
17. चार नंबर?
13.
पाच नंबर?
5 नंबर नाही.
चार नंबर केले होते.
हो.
बर, आपलं पूर्ण नाव काय?
पांडुरंग किशन कदम.
मुक्काम पोस्ट?
आंतरवली.
तालुका?
भूम.
जिल्हा?
उस्मानाबाद, धाराशिव.
धाराशिव. बर, एकूण यावर्षी आपला कांदा किती आहे?
कांदा अजून 200 बॅग आहेत.
नाही, यावर्षी किती एकर पेरणी केली होती कांद्याची लागण?
4 एकर.
4 एकर केली होती. कुठल्या महिन्यामध्ये केली होती?
आज 3 महिने झाला लावलेला.
हां?
3 महिने झाला, 4 महिने झाला आज.
लागण करून.
हो.
बर, आता कांदा शिल्लक किती राहिलाय 4 एकरातला?
200 गोण्या.
200 गोण्या. एकरी किती गोण्या काढताय तुम्ही?
250, 275.
यावर्षी तुम्हाला एकरी ॲव्हरेज किती पडलं?
कमी पडलं, 200 गोण्या.
200 गोणे म्हणजे 1 एकर कांदा शिल्लक आहे.
हो.
एकूण 4 एकर केला. एकूण आजपर्यंत 3 एकरात किती उत्पादन भेटलं?
3 एकरात आता आजची पट्टी आता किती होती, आता हा आकडा नाही सांगता येत.
मागचा?
मागचा 40 रुपयांनी गेलता.
किती पैसे झाले आतापर्यंत तुमचे?
70 गोण्याचे 1,05,000 रुपये आलते.
सगळं टोटल आजपर्यंत किती झाले आजची सोडून?
आजची सोडून 1 लाख, 2,10,000 रुपये.
हां, आज किती गोण्या आणल्या होत्या?
140.
हां, आजची पट्टी अंदाजे किती आहे?
आहे 155, 1,55,000.
होय.
अंदाजे.
अंदाजे.
हो.
हां, म्हणजे यावर्षी कांद्याची शेती कशी, फायद्याची आहे का तोट्याची आहे तुमची यावर्षी?
फायद्याची.
बरं, एकूण आपलं किती एकर क्षेत्र आहे?
24 एकर.
24 एकर आहे. बरं, फक्त पावसाच्या जीवावर आहे का मग?
नाही, शेती पाणी आहे ना विहिरी.
उन्हाळ्यामध्ये पाणी असते?
आहे ना, आता कांदा आहे ना अजून परत दुसरा पीक.
बरं, उन्हाळी कांद्याची लागवड पण केली आहे का तुम्ही?
हो, केली ना.
कधी केली? किती महिने झाले करून?
2 महिने झाले लावले.
2 महिने. तो कांदा कधी काढायला येतोय?
अजून 2 महिन्यांनी.
अजून 2 महिन्यांनी.
हो.
बरं, आता लेट खरीपाचा कांदा आपल्याकडे किती टक्के शिल्लक राहिला आहे?
मार्चमध्ये. ते 200 गोण्या.
तुमच्याकडे नाही, तुमच्या भागामध्ये.
बागामध्ये जास्त शिल्लक नाहीच आमच्या आता.
हां, म्हणजे कमी प्रमाण झाले कांद्याचं.
कमी प्रमाण झालं. हो हो.
बर, मग त्याच्यामुळं आवक कमी यापुढं नक्की होईल.
कमी नक्की कमी झालीच.
हां, पण आज मार्केटमध्ये कांद्याचे दर कसं म्हणजे कमी झालेत का काय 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 कमी झालेत कालच्यापेक्षा?
हां, कमी झालेत, कमी.
आज मार्केट किती रुपयाने पडलंय?
5 रुपयांनी.
5 रुपये ना.
हो.
का म्हणजे काल जवळजवळ काय चांगला माल 3000पर्यंत जात होता आज.
30-32. हो.
बरं, उन्हाळी कांद्याची लागवड यावर्षी किती आहे तुमच्याकडे? गेल्या वर्षीपेक्षा जास्त आहे का कमी आहे यावर्षी?
कमी.
का तुमच्याकडे पाऊस कमी पडला का?
पाऊस कमी पडलाय.
पाऊस कमी पडला.
हो.
सुरुवातीच्या काळात जूनमध्ये पाऊस, जून जुलैमध्ये पाऊस नाही झाला का तुमच्याकडं?
जुलैमध्ये झाला, पेरण्या झाल्यानंतर परत पाऊस झाला नाही.
हां, मग तुम्ही आगाप कांदा केलेला नव्हता का जून जुलैमध्ये?
नाही नाही,
हां, कसं काय त्यावेळेला काय केलं होतं रानामध्ये?
त्यावेळेस उडीद पेरलेलं होतं.
हां, म्हणजे पहिलं पीक तुम्ही उडदाचं घेताय.
उडदाचं घेऊन नंतर कांदा लावला.
बरं, एकूण तुमचं 24 एकर क्षेत्र आहे, त्यामध्ये जूनमध्ये पहिल्या पावसामध्ये काय करताय तुम्ही?
उडीद.
सगळं उडीद करता?
उडीद, सोयाबीन, तूर.
हां, आणि मग कांदा हे सोयाबीनच्या रानामध्ये, उडदाच्या रानामध्ये तुम्ही कांदा घेताय.
उडदाच्या रानामध्ये. हो.
बर, हां, बरं, तुमची पेरणी केली होती का कांद्याची कुठली?
सोयाबीनच्या रानामध्ये ज्वारी. नाही, लागवडच.
रोपं टाकून लागवड.
हो, रोपं लागवड.
कुठलं बियाणं आहे?
येलोरा आणि पंचगंगाचं महाबीज.
येलोरा आणि पंचगंगा.
हो.
हा कुठला आहे?
येलोरा.
येलोरा. येलोराला सिंगल पत्ती आहे का डबल पत्ती आहे?
डबल आहे.
डबल पत्ती आहे. बरं बरं, मग सिंगल पत्ती म्हणजे ते एक कुठला म्हणायचं?
सिंगलपती नाशिक लाल.
हां, त्याची पत्ती लवकर निघते का मग?
लवकर निघते.
हां, त्यामुळे डबल पत्तीवाला कांदा म्हणजे बियाणं वापरलं पाहिजे.
येलोरा आणि
बियाणं तुम्ही घरच्या घरी तयार करता का कसं?
नाही, मार्केटमधून घेतो.
कसं घेतलं यावर्षी?
2200 रुपये किलो.
म्हणजे दुकानातून विकत घेतलं.
हो.
बरं, लागवडीनंतर कांद्याची खुरपणी केली का तणनाशक फवारलं?
तणनाशक मारलं.
किती वेळा मारलं?
एक वेळेस.
हां, आणि खुरपणी?
खुरपणी एक वेळेस.
बरं, एकदा तणनाशक आणि एकदा खुरपणी. बरं, त्यानंतर काय खताचा डोस कधी दिला?
खताचा डोस औषध मारल्यानंतर खत मारलं आणि मग खुरपणी केली.
किती दिले औषध खताचे डोस?
एकच.
एकच खताचा डोस दिला. कुठला खत घातला तुम्ही?
आरसीएफचं 24 24.
हां.
15 15 RCF.
हां.
हो.
हां.
Super phosphate.
एकरी किती किती पोती टाकताय?
एकरी 3 पोती.
एकरी 3 पोती प्रत्येकी?
हो.
बरं बरं. आपलं काय नाव?
दीपक दिलीप वैगुंडे. माझं नाव दीपक वैगुंडे.
मुक्काम पोस्ट?
आंतरवली, तालुका भूम, जिल्हा धाराशिव.
बर, काय शिक्षण किती झाले तुमचं?
माझं BCom होऊन ITIच्या शिक्षकाचा कोर्स झाला, BTRI.
बर, मग
मी कंपनीमध्ये होतो परमनंट पुण्याला, 38,000 पगार होती मला मेडिसिनच्या कंपनीमध्ये, शिपलामध्ये.
बर. मग का शेतीसाठी नोकरी सोडून दिली का?
हा, शेतीसाठी नोकरी सोडून दिली. शेती कारण नोकरी.
किती वर्ष झालं नोकरी सोडून?
1.5 वर्ष झालं नोकरी सोडून.
बर, किती वर्ष नोकरी केली?
तरी 8 ते 12 वर्ष.
बर, मग आज किती गोण्या कांदा आणला होता?
आज आणला होता 57 ते 58 गोण्या.
बर, एक नंबरला काय रेट भेटला?
27.
27. दोन नंबरला?
2 नंबरला 24.
24. सोलापूर मार्केटबद्दल काय वाटतंय?
सोलापूर मार्केटबद्दल म्हणजे दुसऱ्या मार्केटपेक्षा सोलापूरला भाव चांगला काढतात आणि शेतकऱ्याला आपुलकीची वागणूक आहे इथं.
हां, तुम्ही आजपर्यंत इतर कुठल्या कुठल्या मार्केटला माल विकला?
आम्ही लासलगाव पर्यंत गेलो होतो, हैदराबादपर्यंत गेलो होतो, नगरला गेलो होतो, पुणे मार्केटला गेलो, गुलटेकडीला, जामखेडला गेलो होतो, कड्याला बी आता मार्केट झालं, कड्याला बी विकला.
हां. हां. बर.
पण असं शेतकऱ्याला वागणूक, शेतकऱ्याच्या समाधान होतं इथं शेतकऱ्याचं.
हां. सोलापूरच्या मार्केट समितीमध्ये.
हां, सोलापूरच्या मार्केट आणि व्यापारी जे शेतकऱ्याला वागणूक देतात ना, आपुलकीची वागणूक देतात आणि आपलं मानतात.
हां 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 हां. मला सांगा, तुम्ही नोकरी सोडून शेती करण्याचा निर्णय घेतला. किती एकर शेती आहे आपल्याला?
तुम्हाला 12 एकर शेती आहे.
12 एकर. सगळी बागायत आहे का?
सगळी बागायत टोटल.
उन्हाळ्यामध्ये पाणी असते का?
उन्हाळ्यामध्ये पाणी. आता आता कांदा लावलाय.
हां, आता 12 एकरामध्ये गेली तुम्ही आता किती 10 वर्ष झाले शेती करताय?
दोन नाही, आता मी 2.5 वर्ष झालं शेती करतोय. जॉब सोडला तसं शेती करतोय. पहिला भाव करायचा.
हां, मग या 2.5 वर्षामध्ये 12 वर्षामध्ये सॉरी 12 एकरामध्ये काय म्हणजे गेल्या वर्षी काय काय केलं होतं?
गेल्या वर्षी कांदा होता.
किती?
गेल्या वर्षी तरी 3 एकर कांदा होता.
हां.
तर ह्या वर्षी जास्त आहे, 4.5 4 एकर कांदा आहे.
गेल्या वर्षी कांद्याला दर भेटला होता का?
गेल्या वर्षी एवढा नव्हता भेटला.
हां हां.
गेल्या वर्षी जरा कमीच भेटला होता. आता गेल्या बारकीने भेटला जरा 39 पर्यंत.
यावर्षी किती एकर कांदा आहे?
यावर्षी 4.25 4.5 पर्यंत आहे कांदा.
झाला का अजून काय आहे शिल्लक?
नाही, अजून आहेत ना, 2 ते 3 गाडी येते ना अजून.
हां, आजपर्यंत किती पैसे झाले कांद्याचे?
मग आज पण गेल्या बारकीने आता गेल्या सीझनला विकलाय, 3.5-4 लाख रुपये झाले ते.
हां हां. 12 एकरामधून दरवर्षी तुम्ही किती रुपयाचं उत्पन्न काढताय खर्च वजा जाता?
आता वेगवेगळं उत्पन्न असते त्यामुळं.
तरी पण एक तुमच्या कुटुंबाला.
नोकरीपेक्षा तर शेती परवडते.
नोकरीपेक्षा शेती परवडते.
आणि नोकरी कसं लोकांच्या ताब्यामध्ये राहावं लागते ना.
हां हां
वाक म्हणलं की वाकायचं.
हां हां हां
तसं इथं शेती नाही. नोकरीनं 8 तासात जॉब 9 तास करावं लागतं, तसं शेतीमध्ये 5 तास जर काम केलं तरी पोटापुरता होतं.
हां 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 तर मित्र, हे होते धाराशिव धाराशिव जिल्ह्यातील शेतकरी की त्यांनी नोकरी सोडून सध्या शेतीकडे वळाले असून आजच्या शिकलेल्या तरुणांना धाराशिव शेतकऱ्यांचं उदाहरण हे प्रेरणादायी ठरणार आहे.
धाराशिव.
आपण आजपर्यंत नोकरी केली आणि शेतीमध्ये आपण प्रवेश केला आणि आज तुम्हाला सोलापूर बाजार समितीमध्ये 2700 रुपये हा चांगला बऱ्यापैकी दर मिळाला.
भाव निघाला.
त्याबद्दल मी आपलं अभिनंदन करतो आणि यापुढे तुमच्या कष्टाला असंच यश लाभो ही इच्छा व्यक्त करतो आणि इथंच थांबतो. नमस्कार.